अहो, अतिशय खराब दर्जाची खडी आहे. तुम्ही इथं बघशाल तर तुम्ही अक्षरशः शिव्या देशाल ठेकेदारला.
ते काढून घ्यायला लावू सगळं जे काय खराब आहे ते. आपण ते काम बंद करा.
माझी रिक्वेस्ट अशी आहे, इथं अनेक लोक ग्रामस्थ बी जमलेत.
काम बंद करा त्याचं. त्याचं काम
जरा ते इथं ते आहे ते सुपरवायझर बघा.
त्याला द्या बरं जरा.
हा, बोला.
हॅलो.
ते खडी खराब वापरू नको म्हणल्यानंतर परत तेच टाकायला लागलात का रे?
बाजूला काढलेली त्यांनी, हे केलेलं आहे, ती करडी बाजूला काढलेली साहेब, बाजूला काढलेली, बाजूला काढलेली.
हां, मग ते समोरचा माणूस सांगणार का पागल आहे का?
नाही नाही, ते त्याच्यातून एक अर्धा निवडून काढते आणि ती खराब आहे म्हणतात.
का पागल आहे ती?
अहो साहेब, सगळे काढा.
हां,
इथं गावकरी आहेत. एक दगड चांगला असेल तर दाखवा मला.
नाही नाही, समोरचा माणूस बोलतोय तू का पागल आहे का?
तुम्ही एक अर्धा सांगता का? खोटं कशाला बोलता?
आणि तू शहाणा आहेस का?
एक अर्धा दगड आहे का खराब?
ते खराब खडे खडे सगळे काढून टाक तिथली.
अहो, एक दगड शोधून दाखवा मला चांगला असलेला. हॅलो सर, 90% खडी खराब आहे.
काय नाव आहे रे तुझं?
आम्ही म्हणत नाही का बाबा इकडून जाणार तिकडून चांगली असेल तर वापरायला आमची काय हरकत नाही, परंतु सर या ठिकाणी 90% खडी सगळी गारपट आहे, मुरुम आहे, गारा आहे त्याच्यात.
हां, बरोबर आहे.
तुम्हाला मी व्हिडिओ काढून पाठवू का सर?
ते त्याचं काम तर त्याला द्या बरं फोन ते.
ते खोटं बोलतायत ते आता काय सर.
हा साहेब.
ते काय JSB केला का तू आता?
जीवन केलं होतं, USB केला होता.
ते काढून घे, ते काढून घे. जे काय खराब आहे ते सगळं काढून घे तू JCBनं. नाहीतर मी ते आल्यानंतर सगळं चांगलं पण काढून घे बरं का ते JCB लावून.
बर बर.
ते नाटकं करू नका,
बर बर.
कामं चांगले करा.
हो, चालतंय साहेब.
काढून घे ते.
हो हो.
JCB आहे का तुझ्याकडे?
नाही, JCB केले पोकलेन.
माणसं आहे ते का?
हो हो.
काढून घे ते.
हो.
त्यांना फोन दे.
हा, बोला ना सर.
ते जे काय खराब आहे ना ते काढून घ्यायला लावू आपण त्याला.
माझी रिक्वेस्ट होती का तुम्हाला जर वेळ असेल तर या. खूप म्हणजे हे दर्जाहीन काम होतं आहे. आम्ही काय त्यातले टेक्नॉलॉजी तुमच्याकडे जे सिव्हिल नाही आहे, पण तुम्ही या, तुम्ही इथं, असं आमची रिक्वेस्ट आहे, किंवा तुमचा माणूस पाठवा.
नाही, बघून घेतो ना, बघून घेतो.
आणि ते
त्यांना काम जरी केलं ना तरी उकरून बघतो मी ती.
नाही बघता, पण ते काम होणं उकरण ते उगाच एक आधीच खातर जमा केली तर बरं होईल ना.
हो ना, हो ना, जे काय खराब आहे ते कळतंय ना आता लोकांना.
ते काय म्हणतात ना, जे काय असेल ना, तर मी तुम्हाला एक छोटा किंवा व्हिडिओ कॉल करू शकतो का मी तुम्हाला?
मला ते तिथले फोटो नाही, तुम्ही खोटं कशाला बोलताय ते?
नाही सर. हा, म्हणूनच माझी रिक्वेस्ट आहे, फक्त व्हिडिओ कॉल ॲक्सेप्ट करा, फक्त एवढीच रिक्वेस्ट आहे. हो हो हो.
त्याला काढायला सांगितलं ना मी, ते काढून घे म्हणा त्याला.
आता ते सगळं केलंय त्यांनी. ते तुम्ही जे म्हणताय ना दोन लेअर करायचं, असं काहीच केलं नाही. डायरेक्ट आणलंय तेच भरलंय ती. त्याच्यावर रोलर नाही, पाणी नाही.
ते काढायला लावू ना त्याला तुम्ही.
आणि जो आपला जो रस्ता आहे की जुना डांबरी, तो झाडला नाही, त्याच्यावरती डांबर टाकलं नाही.
हं,
तसेच ते छोट्या छोट्या दगडी काढतात ते क्रशरने.
हं.
इथंच क्रशर तयार केलाय त्यांनी.
आणि तो त्याच्यावर लेईंग करता येत ते. म्हणून म्हणतो का हा विषय खूप चुकीचा आहे. तर त्यामुळे माझी
म्हणजे डांबरीकरण करायला लागले का खडीकरण करतो तो?
आता हे शेजारी खडीकरण बी चालू आहे आणि आता वर हा जरा मित्रा बोल भाऊ.
त्याला द्या बरं फोन तू.
हॅलो.
फॅन लाव. तुझं काय काम चालू आहे रे तिथं आता?
अहो साहेब, हे चालू आहे वायडनिंग शेजारी 1 मीटर निरुंदीने जीवन करतोय.
वरती रस्त्यावर.
हां हो. आणि काय तुम्ही जो ऐका ना, 92 मीटरचा मला पीस काढायला सांगितला होता साकवला मिळवायला, तो आपण पहिला क्रॅचेस मारले होते, स्लोप मेंटेन केला होता, त्याच्यावर जीवन कर GSB झाल्यावर जीवन करतोय.
JSB केलाय का? तुझं GSB झालंय का तुझं?
हो, GSB झालंय, टँकर भरायला लावलाय.
GSBला चांगली खडी आहे का? हे जेवढं बोलतोय तेवढं सांग. ते GSBला चांगली खडी आहे का?
हो हो, GSBला चांगली आहे, जीवनला जरा खराब आली, ती काढून घेतो बाजूला, काढून घेतो ती.
मग जीवनचे काढून घे, जीवनचे सगळे काढून घे खडी ती, नाहीतर अख्खं उकरून ते हे करून टाकेल नाहीतर ते.
चालतंय, लगेच काढून घेतो. नाही नाही, काढून घेतो, काढून घेतो, काढून घेतो.